लक्ष्मी पूजनाच्या दिवशी या गोष्टी आवर्जून करा, जेणेकरून लक्ष्मी मातेची कृपा तुमच्या कुटुंबावर होईल. या दिवशी घरातील कर्त्या स्त्रीने सकाळी लवकर उठून घराच्या उंबरठ्यावरती पाणी शिंपडावे. त्यानंतर हळदीचा लेप लावून घराच्या उंबरठ्याचे पूजन करावे. ह्या दिवशी घरात अस्वच्छता असू नये, भांडणे होणार नाहीत ह्याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. तसेच ह्या दिवशी घरात अंधार बिलकुल नसावा, घर प्रकाशाने भरलेले असावे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घरात लक्ष्मी मातेला एक योग्य स्थान दिले पाहिजे. हे योग्य स्थान म्हणजे तुमच्या घरातील लॉकर असू शकतो किंवा आपल्या कपाटातील एखादा ड्रॉवर. मात्र लक्ष्मी मातेसाठी एक स्थान जरूर असावे. लक्षात घ्या, लक्ष्मी पूजनाच्या दिवशी ह्या ड्रॉवरमधील सर्व वस्तू बाहेर काढून ह्या ड्रॉवरला व्यवस्थित फडक्याने पुसून घ्यावे. त्यानंतर ह्या ड्रॉवरला धुपाचा धूर दाखवावा. ह्या ड्रॉवरमध्ये किंवा लॉकरमध्ये आपले पैसे, धनसंपत्ती हे व्यवस्थित ठेवावे. ह्या ड्रॉवरमध्ये कोणतीही बिलं असणार नाहीत, तसेच कोणत्याही बिनउपयोगी वस्तू असणार नाहीत याची प्रत्येकाने काळजी घ्यावी. आपल्या लॉकरमध्ये फक्त कुबेर देवतांचा फोटो किंवा मूर्ती असावी. इतर देवतांना आपल्या ड्रॉवरमध्ये ठेवू नये. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. ही दिवाळी तुमच्या आयुष्यात धनसंपत्ती घेऊन येवो ही प्रार्थना. धन्यवाद. जय माता दी.